नमस्कार, आपण उभा आहोत इर्ले वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आपल्या पाठीमागं जो वाडा दिसतोय, तर या महाराष्ट्राची एक महान विभूती भाई उद्धवरावजी पाटील, ज्या बाईंनी आपल्या या असणाऱ्या महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी दिशा दिली, तर त्यांचं हे मूळचं निवासस्थान. आपण इर्ले वैराग या ठिकाणी उभा आहोत. तर थोडंसं मध्ये या, त्यांचं थोडा वाडा जे आता आहे ते आपण याची माहिती या ठिकाणी घेणार आहोत. हा त्यांचा विस्तीर्ण अशा प्रकारचा त्या कालखंडातला वाडा. ही जर आपण इथं पाहताय, ही बैठक आहे. हे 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 चौसोफी वाड्याची जी पद्धत होती महाराष्ट्रातला तोच भाग आहे हा. इकडच्या बाजूला एक ढेळज, इकडल्या बाजूला एक ढेळज, त्याला आपण चौसोफी वाडा म्हणतो, माळवद असणारं. आणि इथं जे पाठीमागं आहेत, तर या ठिकाणी असणारं जे मधलं आपण काय म्हणतो त्याला?
Open space.
हा मधला जो असतो ना, ओपन स्पेस म्हणतो, पण त्याला खरं तर जे अंगण टाईप असतं, तर हे पाठीमागं त्यांचे दोन खोल्या, तिथं एक पाटील घराणं, तर त्यांचे असणारं हे जे काय म्हणू खिंड. तर त्यानंतर त्यानंतर आपण जर पाहिलं तर खरं तर उद्धवराव दादा म्हणजे त्यांचं मूळ आडनाव डुरे. डुरे म्हणजे ते डुरेंचं आडनाव पुन्हा चव्हाण, मात्र या घराकडं पाटीलकी असल्यामुळं हे पाटील झाले. खरं तर हे डुरे पाटीलच म्हणता येईल आपल्याला. तर हे पाटील आहेत. तर ज्या दादानी, उद्धवराव दादानी या महाराष्ट्रामध्ये असणारं लोकसभा असेल किंवा त्यानंतर राज्यसभा असेल किंवा आमदारकी असेल, लोकलेखा सेवा समितीचं अध्यक्षपद असेल, महाराष्ट्राचं विरोधी पक्ष नेतेपद असेल आणि सर्वात महत्त्वाचं दादाचं काय असेल तर खुद्द इंदिरा गांधींनी दादांना सांगितलं की आपण जर पक्षांतर केलं तर आपण सुद्धा मुख्यमंत्रीपदी विराजमान होतोय, परंतु त्यांनी सांगितलं की मी लाल बावटा सोडणार नाही. तर आयुष्यभर ज्यांनी तत्व या महाराष्ट्राला शिकवली, अशा प्रकारच्या या असणाऱ्या विभूतीच्या आपण वाड्यामध्ये आहोत, जिथं दादांचे पाय कधी काळी याच मातीला लागले त्यांच्या वाड्यामध्ये. आणि योगायोगाची गोष्ट, मी याच घराण्यातला जावाई, हे माझ्यासाठी सुद्धा भाग्याची गोष्ट आहे. तर आपण उभा आहोत इर्ले वैराग या ठिकाणी, भाई उद्धवराव पाटील यांचा वाडा. इर्ले स्वातंत्र्याच्या पूर्व कालखंडामध्ये उस्मानाबाद तालुक्यामध्ये होतं, त्यामुळं उस्मानाबादमध्ये यांचं राजकारण किंवा त्याला आता आज धाराशिव झालेलं आहे, परांडा यांचा तालुका होता, म्हणजे त्यामुळं त्या कालखंडातलं उस्मानाबाद म्हणजे आजचंच धाराशिव हे लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या ठिकाणी त्यांचं राजकारण म्हणजे हैदराबाद मुक्तीसंग्रामापासून महाराष्ट्र आणि महाराष्ट्रापासून दिल्ली गाजवलेलं एक मोठं व्यक्तिमत्व म्हणजे उद्धवराव दादा.